तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की नवरात्र उत्सव आपण का साजरा करतो आणि नवरात्र उत्सव हा कधीपासून साजरा करायला लागलो. सुंदर अशी कथा आहे, रहस्यमय कथा, यूट्यूबवर प्रथमच अशी माहिती आणि त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, वर्षातून येणाऱ्या पाच नवरात्र उत्सव आपण साजरा करतोय, परंतु यातल्या दोनच नवरात्र बऱ्याच जणांना आपल्या माहिती आहेत आणि ती म्हणजे चैत्र नवरात्र उत्सव आणि शारदीय नवरात्र उत्सव. या दोन उत्सव आपल्याला हे आपल्या सगळ्यात माहिती आहे सगळ्यांना, परंतु पाच नवरात्रींची नाव आज आपण प्रथम पाहूया. चैत्र नवरात्र उत्सव, आषाढ गुप्त नवरात्र, अश्विनी नवरात्र, शाकंभरी नवरात्र म्हणजे पौष महिन्यात आणि माघ गुप्त नवरात्र. अशा प्रकारे पाच नवरात्र आपण साजऱ्या करतो, त्यातल्या दोनच माहिती. तर मित्रांनो, चैत्र नवरात्र म्हणजे आध्यात्मिक इच्छापूर्ती करणारी नवरात्र आणि शारदीय नवरात्र म्हणजे सांसारिक इच्छा पूर्तता करणारी नवरात्र. तर अशा प्रकारे ह्या पाच नवरात्र आहेत. परंतु नवरात्र ही कधीपासून बरं साजरी करू लागलो त्याची मूळ कथा आज आपण जाणणार आहोत. मूळ कथा मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. ही अखंड सृष्टी निर्माण करणारे तीन देव आहेत, ब्रह्म, विष्णू आणि महेश. या तिन्ही देवांनी ही सृष्टी निर्माण केली, परंतु देवांनाच निर्माण करणारे देवादेव महादेव आहेत. परंतु या ठिकाणी सगळ्या देवांना निर्माण करणारे, सगळ्या जीवजंतूंना निर्माण करणारी मूळ माया आहे. तर मित्रांनो, आपण जे हे आता चैत्र नवरात्र उत्सव आपण साजरा करणार आहे तीस एप्रिलला, आणि चैत्र नवरात्र म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा, त्या दिवशी आपण हे चैत्र नवरात्र उत्सव चालू करतोय. आणि हा दिवस इतका महत्वाचा आहे की याच दिवशी ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केलेली होती. तो दिवस म्हणजे gudipadwa आपण साजरा करतोय. आता आता आपण पाहूया की ही नवरात्र का बरं साजरी करू लागलो आपण. सुंदर अशी कथा आहे, अतिशय सुंदर. ज्या वेळेला या सृष्टीमध्ये राक्षसांचा उन्मत्त झाला, सत्याचा पराजय होऊ लागला, म्हणजेच धर्म स्थापनेसाठी भगवान श्रीकृष्णांनी जन्म घेतला या पृथ्वीवरती, माता यशोदेच्या पोटी आणि नंदराजा पिता. परंतु भगवान श्रीकृष्णांनी जन्म घ्यायच्या अगोदर मूळ मायाला सांगितलं, ध्यान देऊन ऐका, मूळ मायाला सांगितलं की हे माता मूळ माया, या पृथ्वीवरती मी जी लीला करणार आहे ही माझी लीला पूर्ण होण्यासाठी तुम्हाला जन्म घ्यावा लागेल आणि तुमच्या जन्माशिवाय माझी ही लीला पूर्ण होणार नाही. ध्यान देऊन ऐका, भगवान श्रीकृष्णांचा जन्म कारागृहामध्ये वसुदेव आणि माता देवकीच्या पोटी जन्म झाला इकडे, आणि या ठिकाणी गोकुळामध्ये नंदराजा आणि माता यशोदेच्या पोटी एका मुलीनं जन्म घेतला आणि ती म्हणजे मूळ माया. कारागृहामध्ये इकडे भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला, म्हणजे आठवा पुत्र या ठिकाणी माता देवकीला झाला. ही बातमी कंसाला कळणार होती. त्याच्याच अगोदर वसुदेवानं हे छोटंसं बाळ घेतलं आणि हे बाळ आपल्या मित्राकडे आणून ठेवलं, म्हणजेच नंदराजाकडं. आणि नंदराजाची मुलगी ती घेऊन वसुदेव कारागृहामध्ये चालले होते, म्हणजे कंसाच्या तिकडे. आणि त्याच वेळी त्या मुलीनं म्हणजेच मूळ मायेनं भगवान श्रीकृष्णाला प्रश्न केला की हे प्रभू, तुमच्यासाठी मी एवढं काम करतोय आम्ही, पण तुम्ही आम्हाला काय फळ देणार? आणि त्याच वेळी भगवान श्रीकृष्णांना सांगितलं की हे माते, आमची पूजा ही वर्षातून एकदा केली जाते, म्हणजे दररोज तर पूजा करतात भक्त, परंतु माझा जो जन्म आहे तो एकदाच वर्षातून, म्हणजेच गोकुळाष्टमीला आपण भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा करतो आणि पूजा भक्ती करतो. परंतु त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण सांगतात की हे मूळ माया माता, तुमची वर्षातून दोनदा पूजा केली जाईल, म्हणजेच ही दोन नवरात्र उत्सव महत्वाचे, चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र नवरात्र, आणि ती तुमची नऊ स्वरूपात पूजा केली जाईल. अशा प्रकारे त्या ठिकाणी वरदान दिलं भगवान श्रीकृष्णांनी मूळ मायाला. आणि नंतर पुढं बघा, या बाळाला नंदराजाकडे ठेवलं आणि नंदराजाची मुलगी घेऊन वसुदेव इकडे कारागृहामध्ये परत आले. आणि ही जी बातमी कंसाला कळाली, कंस धावत आला की आपल्या बहिणीला देवकीला आठवा पुत्र झाला, ही बातमी त्याला कळाली होती. तो त्या ठिकाणी कारागृहामध्ये आला आणि माता देवकीच्या हातून ते बाळ हिसकावून घेतलं आणि पाहिलं तर ती मुलगी. परंतु तरी सुद्धा या दुष्ट कंसानं त्या छोट्याशा मुलीला दंड हातामध्ये घेतला आणि घर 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 वर फिरवलं आकाशात आणि खाली खडकावरती जमिनीवरती आपटणार तेवढ्यात ती मुलगी हातातून निसटली. आणि त्या मुलीनं अष्टभुजा रूप धारण केलं, अष्टभुजा, तीच मूळ माया. आणि सांगितलं, अरे मूर्खा, तू मला मारू शकत नाही, मी अखंड विश्वच निर्माण करणारी मूळ माया आहे. अरे राक्षसा, तुला मारणारा कधीच जन्माला आलाय आणि तो सुरक्षित आहे गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण. असं त्या ठिकाणी अष्टभुजा असणाऱ्या देवीनं सांगितलं. आणि मित्रांनो, हीच मूळ माया अशा प्रकारे या पृथ्वीवरती आली. आणि याच्यानंतर बघा, या मथुरेतून अष्टभुजा असणारी ही देवी उत्तर प्रदेशमधलं मिर्जापूर, आणि या मिर्जापूरमध्ये विंध्याचल पर्वतावरती विंध्यवासिनी ही देवी त्या ठिकाणी प्रकट झाली आणि राहू लागली त्यात. आणि तिथूनच मित्रांनो ही नऊ रूपं पुढे तयार झाली, आदिमाया शक्तीची नऊ रूपं येते. प्रत्येक नवरात्रामध्ये आपण नऊ रूपात पूजा करतो बघा. पहिली जी पूजा आहे ती प्रथम शैल्यपुत्री म्हणजेच पार्वती माता हिमालयाची पुत्री. नवरात्रीचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी स्वरूपात आपण देवीची पूजा करतो. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा या स्वरूपात आपण पूजा करतो. चौथा दिवस म्हणजे कुष्मांडा देवीच्या स्वरूपात आपण पूजा करतो. पाचवा दिवस म्हणजे स्कंद माता या स्वरूपात देवीची पूजा करतो. सहावा दिवस म्हणजे कांत्यायनी या स्वरूपात आपण देवीची पूजा करतो. आणि सातवा दिवस म्हणजे कालरात्री स्वरूपात पूजा करतो. आठवा दिवस नवरात्रीचा म्हणजे महागौरी स्वरूपात पूजा करतो. आणि नववा दिवस नवरात्रीचा म्हणजे सिद्धिदात्री या स्वरूपात आपण पूजा करतो. अशा प्रकारे ही देवीची नऊ रूपं आहेत. ब्रह्मदेवानं सृष्टी निर्माण केली हा पहिला दिवस आहे. चैत्र नवरात्रीचा हा पहिला दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा, आणि तो दिवस आपण gudipadwa म्हणून सुद्धा साजरा करतो का नाही. ह्या विश्वामध्ये ह्या राक्षसांचा नाश करण्यासाठी ह्या देवीला ही रूपं घ्यावी लागली. दसऱ्यामधला आपण नवरात्र उत्सव साजरा करतो. त्यांना या सृष्टीच्या कल्याणासाठी आणि धर्मस्थापनेसाठी स्वतः विष्णू देवानु देवानं या मूळ मायेला या पृथ्वीवरती आणलं. स्वतः आपण जन्म घेतला भगवान श्रीकृष्णाच्या स्वरूपात आणि या ठिकाणी मूळ मायेला सुद्धा या ठिकाणी प्रकट केलं ते भगवान श्रीकृष्णाने. कशासाठी? धर्मस्थापनेसाठी. लोकांनी भक्ती करावी देवीची. म्हणून मित्रांनो, हे आपण नवरात्र उत्सव साजरा करतोय त्याच्या पाठीमागचं मूळ कारण. तर येणारं हे चैत्र जे नवरात्र आहे हे नवरात्र फार महत्वाचं आहे, कारण हो हा दिवस म्हणजे सृष्टी निर्मितीचा पहिला दिवस आहे. बघा, ज्यानं ज्यानं भगवंताची भक्ती केली असेल वर्षभर, त्या भक्तीचं फळ मिळण्याचा दिवस म्हणजे चैत्र नवरात्र उत्सव. यालाच आपण आध्यात्मिक इच्छापूर्ती करणारे हे दिवस नवरात्रीचे नऊ दिवस आहेत. बघा, आपण जिथं राहत असताल त्या ठिकाणी आपल्या कुलमातेच्या मंदिरात आपण नक्की जा आणि त्या ठिकाणी देवीची ओटी भरा बघा, आणि देवीचं नामस्मरण अगदी मनापासून करा, उपास करा, मनापासून करा, आपल्या सगळी इच्छा पूर्तता होईल बघा, आणि सगळी संकट आपली दूर जातील. मित्रांनो, देवी देवतांच्यावरती विश्वास ठेवा, कारण ही सृष्टी निर्माण कुणीतरी केली लक्षात ठेवा, आणि ह्याच्यावर ध्यान ठेवणारा बी कुणीतरी. साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर रामायण, महाभारत या सगळ्या गोष्टी घडल्या, सगळ्यांना पुरावा आहे बघा. आज सुद्धा रामायणाचा पुरावा सापडतात, ज्या ठिकाणी महाभारत घडलं ते मैदान आजही त्या ठिकाणी बघा. जमीन कुठं हलली का? दिवसेंदिवस निघून गेली, वर्ष निघून गेले, शेकडो वर्ष गेली, हजारो वर्ष गेली, परंतु ते महाभारताचं मैदान आजही आपल्याला उभं दिसते. ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण उभे होते रथ घेऊन, ती जागा आजही त्या ठिकाणी बघा. भूमी कुठं हलत नाही, लक्षात ठेवा. म्हणून अंधश्रद्धा कधीही म्हणू नका. हिंदू धर्माच्या चालीरीतीप्रमाणे जीवन जगा, उत्तम प्रकारे जीवन जगाल. भगवंताच्या सेवेबरोबर आपल्या आईवडिलांची आपण सेवा करा, कारण हीच सेवा आपल्याला उपयोगी पडणार आहे. कारण ही सेवा पाहून आपली मुलं सुद्धा आपली त्याच पद्धतीने सेवा करतील.
मित्रांनो, ही नवरात्र उत्सवाची ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आदिमाया शक्तीचा उदो उदो अशी कमेंट जरूर द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.